जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण वाळलेल्या वाटाण्यापासून अशी एक रेसिपी बनवणार आहोत. म्हणजे दोन रेसिपी बनवणार आहोत. एक म्हणजे वाटाण्याची उसळ आणि एक म्हणजे वाटाण्याची रस्सा भाजी. तर ती कशी बनवायची ते पहा. आपण वाटाणे ही भिजत घातले होते रात्री आणि ह्याच्या दोन शिट्ट्या काढलेल्या आहेत. आपले वाटाणे अशा पद्धतीने शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला फोडणी द्यायची, यासाठी आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची, अद्रक वगैरे. आणि यासाठी मी एक टोमॅटो, दोन कांदे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हा आपल्याला थोडासा कांदा यामध्ये मिक्स करून याचं वाटण करून घ्यायचं आहे. याचं वाटण केल्यानंतर आपल्याला थोडे वाटाणे पण वाटून घ्यायचे आहेत. आणि आता एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. यामध्ये मी मोहरी, जिरं आणि आपण बारीक केलेले लसूण अद्रक पेस्ट होती ती टाकणार आहेत. कढीपत्ता टाकलेला आहे, हे बघू शकता. मी एका भांड्यात काढून घेतलेत आणि परत आपण वाटाणे वाटलेत. आता ही पेस्ट आपण जी कांदा, लसूण, अद्रक सगळं पेस्ट का बारीक करून घेतली होती ती आपण या पातेल्यामध्ये टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण ह्याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. आता मी याच्यात कसुरी मेथी टाकलेली आहे आणि यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो टाकलेला आहे आणि यामध्ये गरम मसाला आणि इसूर अशा पद्धतीने मसाले टाकून घेतलेले आहेत. बघू शकता आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं आपण टाकून घेणार आहोत, मीठ चवीपुरतं. आणि हे सगळं हलवून व्यवस्थित टोमॅटोमधलं पाणी आपलं चांगलं सुटायला लागलं सुटलेलं आहे आणि आपला मसाला व्यवस्थित भाजून गेलेला आहे. आता हे वाटाणे आपण जे बारीक केले होते त्याची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. वाटाणे आबडधोबड पण वाटले तरी चालतील. अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. बघू शकता आपल्याला म पूर्ण मटेरियलमध्ये आपण मिक्स केलेलं आहे. आणि थोडंसं पाणी, आपण ह्याची येळवण्यासारखी भाजी, कटाच्या आमटीसारखी भाजी करणार आहोत. अशा पद्धतीने आपली आमटी झालेली आहे. यामध्ये आपल्याला आणखीन पाणी बसते ते ओतू शकता किंवा तुम्ही एक पळीभर वाटून एक पळीभर अख्खे वाटाणे ठेवले तरी चालतील. आता मी यात कोथिंबीर वरून टाकलेली आहे आणि आपली भाजी शिजून अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आणि आता आपण दुसरी भाजी बघणार आहोत. आणि ही आपली भाजी अशी तयार झालेली आहे. कशी वाटली भाजी ही तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करून मला सांगू शकता. आता आपण ह्या उरलेल्या वाटाण्याचं काय करणार आहोत, तर याचं उसळ करणार आहोत किंवा सुकी भाजी म्हणू शकता. आपल्याला कढीपत्ता, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे आणि म्हणजे मगाशी चिरलेल्यामध्ये आपण ते उरलेलं थोडं थोडं ठेवलेलं आहे.
खलबत्त्यामध्ये पाच लसूण पाकळ्या कांडून घेतलेल्या आहेत. कढई गरम करून आपण यामध्ये तेल ओतलेलं आहे. यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. चांगली जिरे मोहरी तडकल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत कांद्याला आणि यामध्ये मग मीठ टाकणार आहोत आपण. यामुळे कांदा लवकर भाजतो. आपण हा कांदा चांगलाच परतून घेणार आहोत. यानंतर ना मग आपल्या आपल्याला यामध्ये लसूण टाकायचा आहे. मी अगोदरच टाकण्यासाठी विसरलो होते, यामुळे मी नंतर टाकलेला आहे. मी थोड्याशा तेलामध्ये हा लसूण थोडासा परतलेला आहे कांद्याच्या मधल्या आणि यामध्ये आपल्याला टोमॅटो कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला छान परतून घ्यायचं आहे. याला पाणी सुटल्यानंतरनं म्हणजेच टोमॅटोला पाणी सुटल्यानंतरनं आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत, म्हणजेच इसूर, हळद आणि गरम मसाला, कस्तुरी मेथी मी अशी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि यामुळेच भाजीला आपल्याला उत्तमातली उत्तम चव येणार आहे. आणि यानंतर आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे, व्यवस्थित हलवून परतून मस्त घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने मी परतून घेतलेले आहे आणि आपली भाजी पण अशीच चांगली उत्तमातली उत्तम तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली. तुम्हाला आवडली असली तर तुम्ही लाईक करा करू शकता आणि सबस्क्राईब पण करू शकता. कमेंटमध्ये सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटते. आपल्या वाळलेल्या वाटाण्यापासून आपण अशी भाजी करू शकतो. या यामुळे भाजीची झंझट मिटते आणि आपल्या टेन्शन फ्री होतो. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.